माननीय प्रवीणजी लुंकड यांना life time achievement award. Kupwad MIDC येथील सूरज फाउंडेशनचे अध्यक्ष व प्रख्यात उद्योजक माननीय प्रवीणजी लुंकड यांना CLAFMA of India राष्ट्रीय फीड आणि पशुधन संघटनातर्फे लाईफ टाईम अचिव्हमेंट अवॉर्ड या मानाच्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. हा पुरस्कार 22 ऑगस्ट 2025 रोजी हैदराबाद येथे पार पडलेल्या एका भव्य समारंभात भारत सरकारचे पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय व मत्स्य व्यवसाय मंत्री श्री परसोत्तम बघेला यांच्या शुभ हस्ते प्रदान करण्यात आला. गेल्या 4.5 दशकाहून अधिक काळापासून म्हणजेच तब्बल 47 वर्षांपासून प्रवीणजी लुंकड हे पशुधन उद्योग, अन्नधान्य प्रक्रिया व ग्रामीण उद्योग वाढीच्या क्षेत्रात कार्यरत असून त्यांनी या क्षेत्राच्या सर्वांगीण विकासासाठी केलेले योगदान अत्यंत मोलाचे ठरले आहे. त्यांच्या या कार्याची दखल घेत CLAFMA या राष्ट्रीय संस्थेने त्यांना हा पुरस्कार जाहीर केला आहे. या सन्मानानंतर आपल्या भावना व्यक्त करताना माननीय प्रवीणजी लुंकड म्हणाले, हा पुरस्कार मिळणे म्हणजे माझ्या संपूर्ण कार्यप्रवासाचा गौरव आहे. या प्रवासात माझ्यासोबत चालणाऱ्या सर्व उद्योग मित्रांना, सहकाऱ्यांना, शुभचिंतकांना आणि माझ्या कुटुंबियांना मी मनापासून धन्यवाद देतो. या पुरस्कारामुळे सांगली जिल्हा, कुपवाड MIDC तसेच संपूर्ण औद्योगिक क्षेत्रात आनंदाचे व अभिमानाचे वातावरण आहे. विविध क्षेत्रातील मान्यवरांनी लुंकड यांचे अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत.